मला नको घेऊ तुमच्या, तुम्हीच दोघे राहा,
नाही
प्रियंकाची ना?
मला नको घेऊ.
हां
आईचं आणि बाबाचं पटत नाही, त्याच्यामुळे मी फक्त बाबालाच व्हिडिओमध्ये घेत आहे.
हां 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 ठीक आहे.
आणि आमचे बाब आई मला बघून आणते. आणि इकडे बघा, आमचे बाबा मोबाईल बघत असले का असे माझ्यापाशी येऊन बसतात मोबाईल बघत, मी काय बघत असले का ते. आणि आई इकडून आहे पण व्हिडिओमध्ये <laughs> आईला यायचं नाही, बाबाचं पटत नाही.
आय आय रे आय रे खटकुळे म्हण म्हण
मी रट्टा टाकील तुला आता परत.
बाबा काय म्हणते? बाबा खडगुळे.
आई खटकुळे.
आणि तू तू कसं आहे? कुठे गेलता दिवसभर?
झोपलो नाही.
कुठं? दर्यात गुरं
गुरुजी मोकरलो
मोकार कुठं?
मार्कड.
आकाश
वाघ बी येईन बर का. हा जाहिरात.
ऐकलं ना तसा बाबा अरे वासनाला स्वयंपाक झाला का? आणि आता कुठं जायचं बाबा, कुठं जायचं?
हा
वासनाला बाबाच्या फार तोंडातून शब्द सुद्धा निघायचा. कसा बाबा
हा ना, आधी कॅमेरा नव्हता चालू केला तेव्हा कसं, आणि कॅमेरा चालू केला तर फार तोंडाचा शब्द सुद्धा निघाला.
कुठं जायचं
बाबा एका दिवशी शिवाय देत असला का गपचूप तुझा व्हिडिओ काढते.
घेऊया आता मी.
आता स्वयंपाक करतो बोला असा. हां विचार असा गेली असेल ती स्वयंपाक करून ती
आ
रेशमाने केला ती गाय उडा गाय
बाबा तुला आई तुला आईला त्रास देतो तुला असं वाटत नाही?
काय त्याला देते
हा
त्याच नको नको करते.
काय नको नको करते आज. हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना माझ्याकडून आणि बाबाकडून. बाबा नमस्कार नमस्कार आहे का नाही काय?
नमस्कार.
हा आता बाबा तुम्हाला एक गवळण म्हणून दाखवणार आहे. बाबाला खूप गवळणी, आता बाबाला भजनाला जायचं आहे तर एक गवळण म्हणून दाखवणार आहे. म्हण, कोणती गवळण म्हणणार आहे? गवळणीचं नाव बिव काय आहे का नाही? नावच नाही गवळणीला. यमुनेच्या तीरी या कृष्णाचं काय ते आहे ना ते.
हं, कृष्णा तुला मी ताकीत करते, घर कुणाच्या जाऊ नको. कान्हा तुला मी ताकीत करते, घर कुणाच्या जाऊ नको. गवळ्या घरसी गवळण राजा, तिच्या नादी लागू नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घर कुणाच्या जाऊ नको. पेंदा सुदामा बुरुज वाकड्या, त्यांच्या वाटवो जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ शरण नाही माझ्याला.
ताकीत करते घरी कुणाच्या जाऊ नको. दुसरी दुसरी चांगली म्हण ना बाबा. तू भजनाला जात तिथं काय म्हणणार आहे? अभंग म्हणे एखादा. चला बा भजन जाणार आहे ना, तिथं काय म्हणणार आहे? अभंग का गवळण?
गवळ नाही बिना.
पहिला अभंग सांग कोणता म्हणणार आहे. अभंग कोणता म्हणणार बाबा? वा झाले का काय डोक्याचे तू बाबा?
काय बोलते आईला मला काय वाटत का?
म्हण अभंग म्हण. हा, कोणता अभंग म्हणणार आहे? गणपती बाबांचा. मग
हाय हाय लाडकी लेक मी संतासी, लाडकी लेक मी संतासी, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांसी, लाडकी लेक मी संतासी, लाडकी
लेक मी संताची.
हात भरून चूडा सकनाचा, हात भरून चूडा सकनाचा, लाडकी लेक मी संताची, वर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी हा चाणक्याचा कौल दिला, चाणक्याचा कौल दिला, लाडकी लेकाला.
संताची. लेक. मी येऊ का बाबा द भजनाला? मी येऊ का भजनाला?
कडे राहिलं माऊ.
मुरु जाऊ दे, भजनाला येऊ का सांग.
हा.
कुठे आहे भजन?
कान भजी एवढा.
पाऊस नाही यायचा का? पाऊस येईल ना?
नाही नाही, तू आलो मग बरेच बाई.
कोण येईन तेव्हा का?
हा.
येऊ काय मग?
हा. या.
पण लई टाइम म्हणता का भजन?
पप्पट नमशी जेवायची.
लई टाइम म्हणता का भजन?
किती उघड तास दोन तास.
हा काय.